रविवार दिनांक 20 रोजी वाडा शहरातील भाजप कार्यालयामध्ये आयोजित बैठकीमध्ये वाडा तालुक्यातील मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. जिल्हा कार्यकारिणी, प्रदेश कार्यकारिणीसह केंद्रीय निवडणूक समितीच्या आदेशानुसार राज्यातील मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून संघटनात्मक बदलाला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी 20 एप्रिल रोजी भाजपच्या राज्यातील सर्व म्हणजे 1121 मंडळ अध्यक्षांची निरीक्षकांच्या देखरेखीखाली निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहेत. यानुसार Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यामध्ये चार मंडळ अध्यक्षांची निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये वाडा पूर्व सोनाळे मंडळ अध्यक्षपदी संतोष पाटील यांची निवड करण्यात आली असून वाडा कंचाड मंडळाच्या अध्यक्षपदी संदीप गवारी, तसेच कुडूस मंडळ अध्यक्षपदी मोनिश पाटील, तर वाडा शहर मंडळ अध्यक्षपदी स्वप्नील रोठे यांची निवड करण्यात आलेली आहे. गेल्या 4 महिन्यांपासून संघटनात्मक बदल करण्याचं काम चालू होतं. आज त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी मंडळ अध्यक्षांची निवड करण्यात आलेली आहे. यापूर्वी दोन वेळा भाजप वाडा तालुका अध्यक्षपदाचा कार्यभार मंगेश पाटील यांच्याकडून सांभाळला जात होता. मंगेश पाटील यांनी त्यांची जबाबदारी अतिशय चोखप्रमाणे पार पाडली असल्याचे बोलले जाते. दरम्यान आजच्या कार्यक्रम प्रसंगी भाजपचे सर्व वरिष्ठ पदाधिकारीसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणून आपण त्या ठिकाणी एक व्यक्तिमत्व असते, आपण स्वतः सर्वजण त्या ठिकाणी मंडळ अध्यक्ष अशा भूमिकेत राहून संघटना येणाऱ्या काळामध्ये आपण दोघांनी वाढवली पाहिजे. आजपासून आपलं जे काही आपल्याला रचनाच्या बाबतीमध्ये आपण जी काही रसिकेत होती ती रसिकत सोडून आपण प्रत्येकाने आज हातात हात घालून एका संघटनेत जोरात काम करूया आणि सोनाळा मंडळ अतिशय जोमाने काम करून पुढे येईल आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने आपण काम करून त्या मंडळामध्ये आपली उत्तुंग भरारी होईल अशी अपेक्षा घेतोय. आणि आजच्या या मंडळ अध्यक्षाच्या प्रक्रियेमध्ये अध्यक्षांची पुन्हा मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतोय आणि त्यांना शुभेच्छा देतोय सर्वांच्या वतीने. आणि आपण आजची ही मंडळ ही प्रक्रिया पूर्ण झाली अशी ज्येष्ठ नेत्यांच्या आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्या पण परवानगी घेऊन मी आपणा सर्वांना सांगतोय. जय हिंद, जय भारत.